शेतकरी बंधूं नमस्कार मी संतोष वाळके उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम आपल्या भागात सोयाबीन मागच्या तीस वर्षापासून आपण घेतोय आणि हे अंगवडणी पडलेलं पीक आहे परंतु आता दिवसेंदिवस या सोयाबीनची उत्पादकता कमी होत आहे उत्पादन खर्च मात्र वाढत आहे आणि या सोयाबीनला भाव सुद्धा पाहिजे तसा मिळत नाही आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या हातात पर्याय नाही म्हणून तरी आपण सोयाबीन घेतोय तर आता पुढे जात असताना आपल्या हातामध्ये जो पर्याय तो म्हणजे की या सोयाबीनवरचा लागवड खर्च कसा कमी करता येईल तसंच उत्पादन त्यातल्या त्यात आपल्याला कसं वाढवता येईल आणि यासाठी आपण मागच्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी पाहिल्या होत्या माझी विनंती आहे की आपण जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर कृपया तो अवश्य पाहावा त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या ग्रुप डिस्कशन मध्ये दिलेली आहे आपण ग्रुप डिस्कशन मध्ये खाली गेलात आणि त्या दिलेल्या लिंकवर क्लिक केलं तर आपल्याला तो व्हिडिओ पाहायला मिळतो मागच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनच्या उत्पादन वाढीसाठी महत्वाच्या काही गोष्टी बघितल्या होत्या ज्यामध्ये सोयाबीनसाठी नांगरणी आणि इतर मशागतीवरचा खर्च आपण कसा वाचू शकतो हे सुद्धा बघितलं सोयाबीनच्या वानानुसार आणि मजदुरानुसार दोन झाडातील दोन ओळीतील अंतर काय असायला पाहिजे याबाबत सुद्धा आपण चर्चा केली आणि ती जर अंतर व्यवस्थित ठेवलं नाही तर त्याचा उत्पादनावर कसा परिणाम होतो हे सुद्धा आपण पाहतो आणि या झाडांची योग्य संख्या ठेवण्यासाठी सुरुवातीपासून कसं नियोजन करायचं तसेच बियाण्याची उगणशक्ती कशी तपासायची बुरशीनाशक कीटकनाशक किंवा जैविक खतांची सुद्धा बीज प्रक्रिया कशी करायची याबाबत आपण सविस्तरपणे चर्चा केली आता या दुसऱ्या भागामध्ये आपण पुढे जाऊ सोयाबीनचं चांगलं उत्पादन येण्याच्या दृष्टीने सोयाबीनच्या योग्य वानाची निवड सुद्धा खूप महत्वाची आहे पण शेतकरी बंधनो सोयाबीनमध्ये फक्त सरळ वाण उपलब्ध आहेत यामध्ये हायब्रीड नाही आहे त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची की सोयाबीनच बियाणं दरवर्षी बदलण्याची आवश्यकता नाही आपल्या जवळ किंवा आपल्या जवळच्या शेतकऱ्याजवळ सोयाबीनच्या चांगल्या जातीचं बियाणं उपलब्ध असेल तर त्या बियाण्याची उगण शक्ती तपासून त्याचा वापर करा ज्यामुळे आपला बियाण्यावरील खर्च तर कमी होईल शिवाय खात्रीशीर बियाणं मिळाल्यामुळे आपलं उत्पादन पण चांगलं आहे परंतु आपल्या जवळ किंवा आपल्या शेजारच्या जवळच्या शेतकऱ्याजवळ बियाणे उपलब्ध नसेल आणि मग नवीन वाण घ्यायचं असेल तर शक्यतो विद्यापीठाने नव्याने शिफारस केलेली जी सोयाबीनची वाण आहेत त्याची निवड करावी आणि ज्यामध्ये आपल्या भागामध्ये खूप चांगल्या प्रकारे उत्पादन देते सूट होत असलेली ता ती म्हणजे पीडी के व्ही आंबा तसेच एम ए यु एस सातशे पंचवीस एम ए सहाशे बारा एम एस एकशे बासष्ट ह्या सुद्धा व्हॅरायट्या चांगलं उत्पादन देतात सोबतच आता नवीन आलेली व्हेरायटी म्हणजे फुले किमया ही सुद्धा आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये किंवा परिसरामध्ये चांगलं उत्पादन देत आहे सोबतच के डी एस नऊशे ब्याण्णव एम एस एक हजार आपल्या भागामध्ये बऱ्यापैकी उत्पादन देतो आपल्या भागातील काही शेतकऱ्यांनी फुले संगम म्हणजे केडीएस एस सातशे छत्तीस हे वान पेरलं होतं परंतु मागील दोन वर्षाचा अनुभव असा आहे की या वानाचे चांगले रिझल्ट आपल्या भागात येत नाहीये शिवाय त्या वानावर आपल्या भागात पिवळा मोजाईक येत असल्यामुळे सदर वाण मी म्हणेल आपल्या भागात घेऊ नये परंतु शेतकरी बंधूंना नवीन जातीचं सर्टिफाईड बियाणे मिळत नसेल अशा वेळी अनोळख्या व्यक्तीकडून जास्त उत्पादन देणारी जात आहे म्हणून बियाणं विकत घेऊ नका ज्या शेतकऱ्याकडे बियाणे उपलब्ध आहे त्याबाबत कृषी विभागातील अधिकाऱ्याकडून तसेच आपल्या ओळखीच्या शेतकऱ्याकडून खात्री करून घ्या तसेच त्याच्या उगवण शक्ती बाबत सुद्धा खात्री करा स्वतः उगवण शक्ती तपासून पहा म्हणजे आपली फसगत होणार नाही कारण हा पेरणीचा सीझन एकदाच येतो आता पेरणी करते वेळी सर्वात महत्वाचं म्हणजे कमीत कमी, कमी पंच्याहत्तर ते शंभर मिलीमीटर पाऊस झाल्याची खात्री करावी आणि त्यानंतरच पेरणी करावी आता आपल्या भागात बऱ्यापैकी प्री मान्सून पाऊस आलेला आहे आणि अनेक ठिकाणी तण सुद्धा उगवायला लागलेला आहे तर मी म्हणेली एक ढाळ द्या पास मारा आणि नंतर पेरणी करा कारण पाऊस कमी झालेला असताना पेरणी केली तर जमिनीतील उष्णता आणि कमी ओलावामुळे बी उगत नाही तसे शेतकरी मधून जास्त तापमान असताना चांगल्या बियाण्याची शक्ती तपासली ना, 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 ना ले ले। ते ते तर ते सुद्धा बियाणं फेल झाल्याचं अनेक कृषी अधिकाऱ्यांना आढळून आलेलं आहे म्हणजे अशा परिस्थितीत काही शेतकरी जे बियाणं पेरतात आणि जेव्हा त्यांचं ऑब्जेक्शन येतं आणि ते पावसाळ्यामध्ये जेव्हा परत तपासल्या जातं तर असं दिसतं की ते बियाणं परत उगवलं म्हणजे कमी ओलाव्यात पेरणी केल्यामुळे कधी कधी चांगल्या बियाण्याची जास्त तापमानामुळे उगवण शक्ती सुद्धा कमी होते परिणामी दुबार पेरणी करावी लागते ज्यामुळे आपला खर्च वाढतो किंवा आहे त्या परिस्थितीत ठेवतो म्हटलं तर झाडांची योग्य संख्या न राखल्यामुळे त्याचा उत्पादनावर सुद्धा परिणाम होतो आता सर्वात महत्वाची गोष्ट आणि ते म्हणजे प्रत्यक्ष पेरणी करणे आपल्याकडे जर बीबीएफ यंत्र उपलब्ध असेल ना तर आपण नेच पेरणी करा कारण बीबीएफ यंत्राने योग्य अंतरावर बियाणे पडतं शिवाय पाऊस कमी जास्त झाला तर बियाणे उगवण शक्तीवर त्याचा परिणाम होत नाही जास्त पावसामुळे बी दडपत नाही आणि ज्यावेळेस पावसाचा खंड पडतो तर त्यावेळी त्या, त्या बीबीएफ मध्ये जी सरी राहते त्यामध्ये ओलावा टिकून राहतो आणि ज्यामुळे पावसाच्या खंडामध्ये सुद्धा आपल्याला पीक चांगलं येतं जमिनीला भेगा पडत नाही जमीन भुसभुशीत राहते आणि त्या वरंब्यामध्ये ओलावा टिकून राहिल्यामुळे त्या पिकाला पावसाच्या खंडामध्ये सुद्धा पाण्याचा ताण जाणवत नाही आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे शेतकरी बीबीएफ न फिरतात त्यांना इतर शेतकऱ्यांपेक्षा दोन ते तीन क्विंटल एकरी उत्पादन जास्त येतं क्षेत्र मला माहिती आहे की पेरणीचा सीझन हा काही दिवसांचा असतो आणि कधी कधी आपल्याला बीबीएफ यंत्र उपलब्ध होत नाही आपल्याला जर बीबीएफ यंत्र उपलब्ध होऊ शकलं नाही तर माझी विनंती आहे पावसाळ्यापूर्वीच मग सरीवरंबा तयार करा आणि त्यावर टोकन यंत्राने किंवा हाताने टोकून पेरणी करा वरंब्यावर टोकन करून लागवड केल्याने सोयाबीनचं उत्पादन खूप चांगलं येतं आणि मी म्हणतोय कधी कधी बीबीएफ पेक्षा पण चांगलं येतं आपल्या आजूबाजूला ह्या पद्धतीनं कोणी लागवड केली असेल तर कृपया त्यांचे अनुभव हो अवश्य आहे का तशीच ह्या पद्धतीनं लागवड करताना त्या शेतकऱ्यांच्या काही चुका झाल्या असतील तर ते पण ऐकून घ्या आणि आपल्या शेतात सोयाबीन पेरताना त्या चुका होऊ नये म्हणून काळजी घ्यायची अन्यथा पद्धत चांगली आहे पण आपण चुकीच्या पद्धतीने जातो किंवा आपण पहिल्यांदा करतो म्हणून आपलं काहीतरी चुकतं आणि मग ज्या ठिकाणी फायदा होण्याऐवजी आपल्याला नुकसान होतं आता कदाचित आपल्याला बीबीएफ यंत्र नसेल किंवा सऱ्या सुद्धा आपण पाडल्या नसेल तर माझी विनंती आहे आपल्याला या दोन्ही पद्धतीने लागवड करणं शक्य नसेल ना तर मग कमीत कमी टोकन यंत्रणा लागवड करा जे हाताने आपण चालवायचं असतं शेतकरी बंधनो टोकन यंत्राने पेरणी केल्यामुळे सुद्धा झाडांची योग्य संख्या योग्य अंतरावर राखल्या जाते आणि ज्यामुळे उत्पादनात वाढ होते सोबतच या टोकन यंत्रण पेरणी केल्यानंतर पाच ते सहा तासानंतर एक मृत सरी तयार करा म्हणजे एक आपण सरी जसं बीबीएफ ची सरी राहते ना तशी सरी आपल्याला तयार करायची आणि ज्यामुळे काय होईल की मग जास्तीचं पाणी निघून जाईल आणि पावसाचा खंड पडला तर आपल्याला दिसेल की त्या सरीमध्ये पाणी साचून राहतं आणि त्यामुळे ओलावा सुद्धा त्या पिकाला मिळतो त्यामुळे उत्पादन आपलं चांगलं येतं शेतकरी बंधू लक्षात घ्या या तिन्ही पद्धतीमध्ये आपण काय करत आहे तर सोयाबीन टोकन पद्धतीने लावत आहे टोकन पद्धतीनं लावलेल्या सोयाबीनचं उत्पादन चांगलं येतं शिवाय बी सुद्धा खूप कमी लागते म्हणजे तुम्ही बीबीएफ न पेरणी करायला गेला तर तुमचं बावीस किलो मध्येच एक एकर होतं अन्यथा काही शेतकरी तीस किलो पेरतात तुमचा आठ किलोवरचा खर्च वाचतो तुम्ही जर टोकन पद्धतीला आवड करायला गेला ना तर तुमचं पंधरा सोळा किलोच्या वर बी लागत नाही म्हणजे तिथं सुद्धा तुमचा अर्धा खर्च बियाण्यावरचा वाचतो आणि ज्यामध्ये कदाचित आपली पेरणी सुद्धा होऊ शकते म्हणजे आपल्याला हा खर्च कमी करायचा आहे सोबतच गोष्टी केल्यामुळे आपलं उत्पादन पण वाढणार आहे पेरणी करताना आपल्याला आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची आणि ती म्हणजे की उताराला आडवी पेरणी करायची ज्यामुळे जमिनीची धूप कमी होऊन जमिनीची सुपीकता वाढते शिवाय ओलावा जास्त वेळ टिकून राहत असल्यामुळे पावसाचा खंड जर पडला तर पीक त्यामध्ये तग धरतात जर आपण सोयाबीन नंतर हरभरा किंवा गहू पेरत नसाल तर त्या सोयाबीन मध्ये आंतर पीक म्हणून तूर घेणं कधीही चांगलं आपल्या वाशिम जिल्ह्यातील प्रगतशील शेतकरी श्री केशवराव भगत यांनी सोयाबीन आणि तूर पेरण्याची अमर पट्टा पद्धत शोधून काढलेली आहे जिचा वापर करून अनेक शेतकरी भरपूर उत्पादन घेत आहेत म्हणजे ते काय करतात की सोयाबीनच्या चार तासानंतर एक तास खाली ठेवतात आणि त्यानंतर तुरीचा तास लावता टोकन करून वरम द्याव ज्यामुळे त्या तुरीला वाडीच्या अवस्थेत मोकळी हवा मिळून ती दाट फांद्या करते आणि त्यामुळे तुरीचं उत्पादन सुद्धा खूप चांगलं येतं सोबतच या अमरपट्टा पद्धतीमध्ये आपण जी तूर लावतो त्याची योग्य वेळी विरळणी करून दोन झाडातील नंतर दहा ते पंधरा सेंटीमीटर ठेवायचं आणि तूर पिकाचे तीस ते चाळीस दिवसांनी एकदा आणि नंतर सत्तर दिवसांनी दुसऱ्यांदा शेंडे फोडायचे ज्यामुळे त्या तुरीच्या झाडाला खूप सारे फुटवे येतात आणि त्यामुळे उत्पादन वाढतं अमरपट्टा पद्धतीने सोयाबीनचं उत्पादन तर चांगलं येतं शिवाय तुरीचं उत्पादन दीड ते दुप्पट पटीनं वाढतं असा अनेक शेतकऱ्यांचा अनुभव आहे मी श्री केशवराव भगत यांनी ही पद्धत शोधून काढली त्यांच्या शेतामध्ये जाऊन या पद्धतीचा एक व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे तो सुद्धा आपण पाहू शकता त्याची सुद्धा मी लिंक या ग्रुप मध्ये दिलेली आहे किंवा त्यांचा मोबाईल नंबर सुद्धा मी त्यामध्ये दिलेला आहे आपण त्यांच्याशी संपर्क करू शकता शेतकरी बंधू आपण ह्याही सगळ्या गोष्टी करू शकत नसेल आणि आपण साध्या ट्रॅक्टरनच पेरणी करत असाल तर आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची की रासायनिक खताची नळी ही खाली आणि बियाण्याची नळी ही वरच्या छिद्रात लावायची आणि तसं लावलेलं आहे का नाही याची खात्री करा म्हणजे खत खाली पडेल आणि बियाणं त्यावर पडेल अन्यथा त्या उलट्या झाल्या तर बियाणं खाली पडतं आणि खत त्यावर पडतं त्यामुळे बियाण्याच्या उगवण शक्तीवर सुद्धा त्याचा परिणाम होतो शिवाय खत वर पडल्यामुळे व्यवस्थित झाकल्या जात नाही आणि त्यामुळे त्यातील जे अन्नद्रव्य ते निघून जातात आणि त्याची परिणामकारकता त्या जी आहे ती कमी होते सोबत सोयाबीनची पेरणी करत असताना सोयाबीन बियाणे तीन ते पाच सेंटीमीटर खोलीवर पडत असल्याची खात्री करा अन्यथा रात्री बेरात्री किंवा नवीन एखादा ड्रायव्हर असतोय आणि त्याला माहीत पण नसतं सोयाबीनच बियाणं किती खोलीवर टाकायचं आणि मग आपण महागा मुलाचं बियाणं शेतामध्ये टाकतोय आणि ते मात्र जास्त खोलीवर पडल्यामुळे किंवा धडकल्यामुळे उगवत नाही आणि आपलं मात्र खूप मोठं नुकसान होतं शेतकरी बंधू आपण ट्रॅक्टरने साधी पेरणी करत असाल तर ट्रॅक्टर सेकंड लो गिअर मध्ये एकोणीसशे साठ आरपीएम ठेवून प्रति तास पाच किलोमीटर वेगाने चालवणं आवश्यक असत या वेगाने चालवलं तर साधारण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये एक एकर पेरणी होते शिवाय पेरणी यंत्रातून योग्य बियाणं पडण्यासाठी ज्या पेरणी यंत्रणा आपण पेरणी करतो ना, कर ना, ती चालू सीजन मदे ना ते चालू सीझन मध्ये कॅलिब्रेट करून घेतलं का नाही ते पण तपासून पाहणं आवश्यक आहे किंवा त्या ट्रॅक्टर मालकाला विचारा की यंत्र यावर्षी तपासलं का नाही नाहीतरी एकदा घेतलं आणि तेच वर्षानुवर्ष चालू आहे दरवर्षी ते कॅलिब्रेट करून घेणं आवश्यक आहे म्हणजे त्यात व्यवस्थित बियाणं पडतं का नाही हे आपल्याला दिसत कारण कमी जास्त जर बियाणं पेडलं तर मात्र नुकसान होत तसंच मी आणखीन म्हणेल की रात्रीच्या वेळी पेरणी करू नका रात्रीच्या वेळी कमी जास्त बियाणं पडण्याची किंवा चुका होण्याची दाट शक्यता असते सोबतच आपण ज्या ट्रॅक्टरनं पेरणी करतो त्या ट्रॅक्टरचा ड्रायव्हर अनुभवी आहे का नाही हे सुद्धा तपासा अन्यथा कुठं जास्त कुठं पुतलं बियाणं पडतं त्यामुळे झाडांची संख्या कुठं आवश्यकतेपेक्षा जास्त तर कुठं कमी मिळते आणि त्याचा सुद्धा उत्पादनावर परिणाम होतो आपण बीबीएफ यंत्राने पेरणी केली नाही टोकन यंत्राने पेरणी केली नाही सरीवरंबा काढला नाही आणि साध्या ट्रॅक्टरने पेरणी केली तरी मी आणखीन एक गोष्ट आपल्याला सांगेल की सहा सात तासानंतर एक मृतसरी मात्र नक्की काढा ज्यामुळे पाऊस कमी जास्त झाला तर पिकावर त्याचा फारसा परिणाम होत नाही सोबतच उताराला आडवी किंवा कंट्रोलवर पेरणी करा ज्यामुळे जमिनीची धूप थांबते आणि सुपीकता सुद्धा वाढते ओलावा सुद्धा जमिनीमध्ये जास्त वेळ टिकून या दुसऱ्या भागात आपण इथंच थांबू परत तिसऱ्या भागात भेटू पुढच्या भागामध्ये पाहू की आपण सोयाबीनला खत कशी द्यायची कोणकोणती द्यायची कोणतं खत दिलं तर चांगलं किंवा कुठं खत द्यायचीच आवश्यकता नाही आहे कसं माती परीक्षणानुसार आपण खतं द्यायची ती सुद्धा आपण सविस्तरपणे पुढच्या भागामध्ये पाहू त्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करा तसेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करा थँक्यू